प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं कोल्हापुरात वैद्यकीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अध्यात्माच्या आधारे वैद्यकीय क्षेत्रातील ताणतणावावर मात करण्यासंबंधी चर्चा झाली. मेंदूमध्ये सतत सकारात्मक विचार करण्याची पद्धत म्हणजेच न्यूरोप्लास्टिसिटी आणि मेडिटेशन यांच्या साहाय्यानं कोणतीही व्यक्ती कसल्याही ताणतणावावर सहजरित्या मात करू शकते, असं प्रतिपादन डॉक्टर स्वपन गुप्ता यांनी केलं. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि Kolhapur मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं आज वैद्यकीय परिषद सायबर कॉलेजमधील सभागृहात पार पडली. यामध्ये डॉक्टर स्वपन गुप्ता, सचिन परब, बनारसीलाल शहा, प्रताप मिढा, अमोल कोडोलीकर यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. प्रारंभी डॉक्टर संदीप पाटील यांनी वैद्यकीय परिषदेचं महत्त्व विशद केलं. त्यामध्ये सध्या वैद्यकीय क्षेत्रासह सर्व ठिकाणी निर्माण होत असलेले ताणतणाव आणि समस्या यावर प्रभावी उपाययोजना होणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टर पाटील यांनी व्यक्त केलं. मन आणि आत्मा शुद्ध तर शरीर तंदुरुस्त असं प्रतिपादन डॉक्टर पाटील यांनी केलं. मुलांच्या मोबाईल वापराबाबतचं व्यवस्थापन याबद्दलही डॉक्टर संदीप पाटील यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर प्रताप मिढा यांनी वेगवेगळ्या आजारांना प्रतिबंध करण्यासंबंधीचं मार्गदर्शन केलं. शरीर आणि मन तंदुरुस्त राहण्यासाठी अध्यात्म हाच एकमेव उपाय असल्याचं सांगितलं. तर सुनंदा बहन यांनी डॉक्टरांना आजही समाजात देवदूत समजलं जातं असं स्पष्ट केलं. डॉक्टर बनारसी लाल शहा यांनी विश्वविद्यालयाच्या वतीनं सुरू असणाऱ्या व्यसनमुक्ती कार्यक्रमांची माहिती दिली. दरम्यान डॉक्टर स्वपन गुप्ता यांनी मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. ताणतणाव मेंदूवर येतो. एकाच परिस्थितीत अनेक माणसं वेगवेगळ्या गोष्टींचा ताणतणाव घेतात. त्यामुळं ताणतणावाला परिस्थिती जबाबदार नसते, तर आपल्या नकारात्मक विचारांची पद्धत ताणतणावाला जन्म देते. मनावरचा ताण कमी करण्यासाठी सतत सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे. जी व्यक्ती सतत सकारात्मक विचार करते तिच्या मेंदूमध्ये असलेल्या रक्तवाहिन्याही सक्षम आणि सकारात्मक असतात. त्यामुळं कोणत्याही संकटावर मात करण्याची ऊर्जा त्या व्यक्तीला मिळते. त्याचबरोबर मेडिटेशन हा ताणतणाव दूर करण्याचा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. मेडिटेशनमुळं मेंदूची कार्यक्षमता प्रचंड सुधारते, एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती आणि निर्णयक्षमता चांगली होते. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजेच सकारात्मक विचारांची पद्धत आणि मेडिटेशन हे दोन ताणतणाव दूर करण्याचे महत्त्वाचे सिद्धांत आहेत, असं डॉक्टर गुप्ता यांनी सांगितलं. एकूणच या दिवसभराच्या वैद्यकीय परिषदेमध्ये अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालण्यात आली.